एपिसोडची सुरुवात त्या भरलेल्या हॉलमध्ये होते. एका बाजूला साड्यांचं प्रदर्शन आहे आणि दुसऱ्या बाजूला घरातल्या बायका आणि पाहुण्या जमल्या आहेत. कावेरी म्हणजेच नवा आत्मविश्वास आलेली विद्या शांतपणे उभी आहे, पण सुलक्षणाच्या चेहऱ्यावर भीती आणि यमुनाताईंच्या चेहऱ्यावर प्रचंड राग. यमुनाताई रागाने सुलक्षणाकडे वळतात. यमुनाताई ठामपणे विचारतात, काय ग सुलक्षणा, तुला माहिती नव्हतं का तुझी सून साड्या विकते ते? सुलक्षणा पूर्णपणे घाबरते आणि मान खाली घालते. ती काहीच बोलू शकत नाही. तेवढ्यात तिथे आलेली एक पाहुणीबाई पुढे येते. पहिली पाहुणीबाई बोलते, तुमचा बिझनेस चालत नाहीये का? नाही म्हणून ही अशा साड्या विकायला लागल्यात का तुम्हाला? कावेरी त्या बाईकडे एकटक बघते, पण तिच्या चेहऱ्यावर भीतीचा लवलेशही नाही. पौर्णिमा मात्र डोळ्यात पाणी आणून हे सगळं बघत असते. दुसरी पाहुणीबाई सुलक्षणाला टोमणा मारते, हो, मला पण असंच काहीसं वाटतंय, नाहीतर काय तुमच्या घरातल्या बायकांना नोकरीधंदा करण्याची गरज नाही म्हणून केवढा अभिमान होता ना तुला? ती बाई हसतच बोलते, आता काय झालं, आता ऐकत नाही का तुझ्या सुना तुझ्या? पहिली पाहुणीबाई आता थेट कावेरीचा अपमान करते. ती बोलते, तुला पैसे हवेत का? अगं मग सांगायचं ना, आम्ही वर्गणी गोळा करू शकतो तुझ्यासाठी, नाही का ग? हे ऐकून पौर्णिमा रडायलाच लागते. इतक्या तिथे एक तिसरी बाई येते. तिसरी पाहुणीबाई विचारते, ताई, पैसे कुणाकडे देऊ? पहिली बाई तिला अडवते, अगं थांब. पण ती तिसरी बाई घाईघाईत संदीपच्या हातातून साड्यांचे गठ्ठे घेते आणि बाहेर पळू लागते. दारातच ती यशला जोरात धडकते आणि तिच्या हातातल्या सगळ्या साड्या यशच्या हातात येतात. संदीप पण यशच्या मागेच उभा असतो. यमुनाताई, सुलक्षणा, कावेरी सगळेच दारात उभे असलेल्या यश आणि संदीपकडे बघून स्तब्ध होतात. यश गोंधळून विचारतो, अहो हे काय आहे? ती बाई हसतच उत्तर देते, कस्टमर आहे तुमची. यमुनाताईंना धक्काच बसतो. त्या विचारतात, कस्टमर? ती बाई कावेरीकडे बोट दाखवून बोलते, हो यांच्या. आणि मग पुन्हा कावेरीला विचारते, ताई पैसे कोणाकडे देऊ? आता मात्र यमुनाताईंचा संताप अनावर होतो. यमुनाताई रागानेच बोलतात, या साड्या विकायच्या नाहीयेत. मग सगळ्या पाहुण्यांकडे हात जोडून बोलतात, सगळ्यांनी जा इथून, चला चला. सगळ्या बायका निराश होऊन जायला निघतात, पण त्याच क्षणी हॉलमध्ये एक कणखर आणि ठाम आवाज घुमतो. कावेरी जोरात बोलते, थांबा. सगळेजण थबकतात. यमुनाताई शॉक होऊन कावेरीकडे बघतात. हा तिच्यातला बदल असतो. कावेरी शांतपणे यमुनाताईंकडे बघून बोलते, मावशी तुम्ही यांना बोलवलेत. ती पुढे ठामपणे सांगते, आणि या माझ्या कस्टमर्स आहेत. हे ऐकून यमुनाताईंचा संताप अनावर होतो. यमुनाताई किंचाळतात, एवढी मोठी झालीस का ग बिझनेस करायला? आणि बिझनेस वगैरे काही करायचं असेल ना तर या घरातून चालतं व्हायचं आणि मग करायचं. अगं मी या घरातली मुलगी असून मला बिझनेस नाही करू दिला कुणी, तू तर बाहेरचीच ग. सुलक्षणा काहीतरी बोलायचा प्रयत्न करते, पण यमुनाताई तिलाही गप्प करतात. हे सगळं बघून पौर्णिमा, जिच्या मनात इतके वर्ष दुःख साचलं होतं, ती रडतच पुढे येते. पौर्णिमा बोलते, वहिनी, मी या घरातली मुलगी आहे ना वहिनी, मग का वागवलं, का वागवलं मला असं? कायम दुय्यम वागणूक का? पौर्णिमा तिचे भूतकाळातील जखमा उघड करते. पौर्णिमा रडतच बोलते, वहिनी सांगा, एखाद्या सणवाराला श्रीकांत भाऊजी तुम्हाला महागडा दागिना घेऊन यायचे, पण मला मात्र महागडी असायची, पण ती साडीच असायची. ही दुय्यम वागणूक नाहीये का वहिनी? सांगा ना, ही दुय्यम वागणूक नाहीये? ती पुढे बोलते, हे गेल्यानंतर मला, माझ्या मुलांना सतत तीच दुय्यम वागणूक मिळत आली आजपर्यंत. कायम माझ्याकडे, माझ्या मुलांकडे दयेने, उपेक्षेनेच बघत आलात तुम्ही सगळे. सतत आपलं, माझं घर, माझे नियम, या सगळ्यात मी कुठे आहे वहिनी? माझी मुलं कुठे आहेत? पौर्णिमा आता पूर्णपणे तुटून गेलेली असते. ती बोलते, मी हे सहन करत आले. वरवर वागताना तुम्ही सगळे गोडगोड वागता आमच्याशी, पण आत मनात काय लपलं हे दिसतंय वहिनी. मग आत्तापर्यंत मी हे सगळं सहन केलं, मग माझ्या मुलांनी सुद्धा हे का सहन करायचं? सांगा ना, आहे का उत्तर तुमच्याकडे याचं? यमुनाताई तिच्याकडे बघून बोलतात, असं काय सहन करायला लागलंय ग तुला आणि तुझ्या मुलांना? अगं सगळ्यांसाठी नियम एकच आहे. पण वहिनी, हेच नियम जर सगळ्यांचं जगणं अवघड करत असतील तर काय उपयोग या नियमांचा? या नियमांचा त्रास होत असेल तर आपली पुढची पिढी का पाळतील हे सगळे नियम? वहिनी, हे सगळे नियम मी आत्तापर्यंत पाळत आले हो. आणि मग पौर्णिमा ते रहस्य उघड करते ज्यामुळे सगळेच हादरतात. पौर्णिमा रडतच ओरडते, वहिनी, संदीपची नोकरी गेलीये, संदीपची नोकरी गेलीये. सुलक्षणा, यश, संदीप सगळे शॉक होतात. पौर्णिमा कावेरीकडे बोट दाखवून बोलते, आणि तिच्या या बायकोने, विद्याने जर आपल्या संसाराला व्यवसाय करून हातभार लावतीये तर काय बिघडलं तिचं? काय चुकलं या मुलीचं? वहिनी, हे सगळं सहन केलं, या मुलांना नका आता हे सगळं सहन करायला लावू. का करायचंय त्यांनी हे सगळं सहन? पौर्णिमा ठामपणे बोलते, वहिनी, स्पष्टच सांगते, तुम्ही जर विद्याला हा व्यवसाय करून देणार नसाल, तुम्हाला हे पटत नसेल ना, ती विद्याचा हात पकडते. पौर्णिमा बोलते, तर विद्याबरोबर मी सुद्धा हे घर सोडून निघून जाते. आम्ही सगळे हे घर सोडून निघून चाललोय वहिनी, मला नाही राहायचंय. यश ओरडतो, काकू. संदीप बोलतो, आई. पौर्णिमा विद्याला ओढत बोलते, चल म्हटलं ना. कावेरी यमुनाताईंपुढे हात जोडते, मा थांबा, मा प्लीज थांबा, मा त्यांना थांबवा प्लीज, आपलं घर तुटू देऊ नका मा प्लीज. कावेरी यमुनाताईंना कळकळीने विनवणी करते. कावेरी बोलते, मा अशा कितीतरी बायका आहेत ज्या बिझनेस करून पण घर आणि मूल चांगलं सांभाळतायत. मा प्लीज, जग बदलतंय, आपण पण बदलायला हवं ना. मला मान्य आहे तुमच्याबरोबर जे घडलं, तुमचा जो अनुभव होता त्यामुळे तुमच्या मनात भीती आहे, पण त्या एका गोष्टीवरून का ठरवताय तुम्ही? मा प्लीज एक संधी द्या ना, मी घर आणि बिझनेस दोन्ही चांगलं चालवून दाखवेन मा, पण एक संधी द्या. ज्या दिवशी तुम्हाला वाटेल ना आमच्या घराकडे दुर्लक्ष होते, त्या दिवशी आम्ही हा बिझनेस बंद करू, पण प्लीज एक संधी द्या, त्यांना थांबवा, हे घर तुटू देऊ नका मा प्लीज. यश पुढे येतो आणि यमुनाताईंना बोलतो, मा प्लीज पौर्णिमा काकूला थांबव आणि कावेरीला त्यांचं म्हणणं प्रूव्ह करायचं एक चान्स दे प्लीज मा. सुलक्षणा पण रडतच बोलते, थांबवा ना त्यांना, नका तुटू देऊ हे घर प्लीज. पण पौर्णिमा थांबत नाही, ती बोलते, चल म्हटलं ना. यश धावत जाऊन यमुनाताईंच्या पाया पडतो. यश बोलतो, मा मी पाया पडतो तुझ्या, प्लीज थांबव त्यांना प्लीज मा. शेवटी यमुनाताई मोठ्याने ओरडतात, थांब पौर्णिमा. पौर्णिमा आणि विद्या दारातच थबकतात. सगळे शांत होतात. यमुनाताई पौर्णिमाजवळ जातात. यमुनाताई बोलतात, एक संधी देते मी विद्याला तुझ्यासाठी, कारण आपण जावाजावांनीच हे घर प्रत्येक वेळी सावरलं आहे. या घर उभं करण्यात तुझ्याही तितकाच वाटा आहे, या घरासाठी तूही तितकीच झिजली आहेस. तुला असं वाटतंय ना की तुझ्या मुलावर आणि तुझ्या सुनेवर अन्याय होतोय? देते मी आज एक संधी विद्याला व्यवसाय करण्याची. मग यमुनाताई कावेरीकडे वळतात. त्यांची नजर अतिशय तीक्ष्ण असते. यमुनाताई बोलतात, आणि विद्या, आज इतके वर्ष तुझ्या मनात हा विचार कधीच आला नाही, पण आज तुझ्या मनात हा विचार केवळ कावेरीमुळे आला आहे हेही मला माहिती आहे. आज तिच्यामुळे सगळं घर माझ्या विरोधात आहे. हरकत नाही, देते मी तुम्हाला संधी. आता यमुनाताई कावेरीला चॅलेंज देतात.
यमुनाताई बोलतात, पुढचा एक आठवडा व्यवसाय आणि घर या दोन्हींची जबाबदारी तुझ्यावर आहे कावेरी. म्हणजे घर चालवताना कशी तारेवरची कसरत होते ना, ते तुला कळेल. या घराची सगळी सूत्र उद्यापासून तुझ्या हातात. आणि हे जर तुला नीट जमलं ना, तर मी तुमच्या व्यवसायाचा नक्की विचार करेन. पण ह्यात जरा कमी पडलीस तर मात्र या सगळ्या साड्या तुझ्या स्वप्नांबरोबर जाळून टाकेन. यमुनाताई थेट कावेरीच्या डोळ्यात बघून विचारतात, मंजूर? कावेरी, जिच्या चेहऱ्यावर आता पूर्ण आत्मविश्वास आहे, ती यमुनाताईंच्या डोळ्यात बघून ठामपणे उत्तर देते, मंजूर.
कावेरी तिच्या रूममध्ये टेबलवर बसून वहीत कसला तरी हिशोब लिहित असते. तिच्या चेहऱ्यावर कामाचा ताण आणि जबाबदारी स्पष्ट दिसते. यश हळूच रूममध्ये येतो. कावेरीचं लक्ष नसतं. कावेरी एक लांब श्वास घेते. यश तिच्या मागे येऊन उभा राहतो. कावेरीला जाणवतं, ती मागे वळून बघते. कावेरी बोलते, तुम्ही? ती लगेच उठून उभी राहते आणि नजर चुकवत बोलते, ते मी. यश तिच्या जवळ येतो आणि तिच्या खांद्यावर हात ठेवतो. तो हसून बोलतो, don't worry Kaveri, सगळं जमेल तुम्हाला. कावेरी भावनिक होते आणि यशला घट्ट मिठी मारते. कावेरी मिठीत बोलते, thank you यश, तुम्ही प्रत्येक बाबतीत मला इतकं सपोर्ट करता, म्हणूनच मी हे करू शकते. यशही तिला प्रेमाने जवळ घेतो. पण काही क्षणातच कावेरी भानावर येते आणि मिठीतून बाजूला होते. तिच्या चेहऱ्यावर पुन्हा काळजी दाटून येते. कावेरी बोलते, खरंच मला ही जबाबदारी नीट पार पाडायची. माझ्या कामामुळे मी ह्या घराकडे अजिबात दुर्लक्ष होऊ देणार नाही, कारण मला आणि तुम्हाला जुन्या आठवणींचा त्रास व्हावा असं मला अजिबात नाही वाटत. तुम्ही जे भोगलायत ना. यशचा चेहरा गंभीर होतो. कावेरी पुढे बोलणार तोच यश तिच्या तोंडावर हात ठेवतो आणि तिला थांबवतो. कावेरी बोलतच राहते, त्याचा मी विचारही करू शकत नाही. तुम्ही स्वतःच्या आईला. यश तिचा चेहरा हातात धरतो आणि एक मोठं रहस्य उघड करतो. यश शांतपणे बोलतो, आई एकच आहे मला, माझी मा. कावेरी गोंधळून बघते. यश पुढे सांगतो, जे काही घडलं ते माझ्या नणदेच्या बाबतीत घडले. माझा त्या बाईशी काहीही संबंध नव्हता कावेरी. तुमच्यात आणि त्या बाईत जमीन आसमानाचा फरक आहे आणि मला माहिती आहे, हे सगळं करताना तुम्ही घराकडे अजिबात दुर्लक्ष होऊ देणार नाही. कावेरी त्याच्याकडे आशेने बघत राहते. पुढील भागाच्या प्रोमोमध्ये दाखवतात की यमुनाताई कावेरीच्या हातात पैशांचे बंडल देतात. यमुनाताई बोलतात, हे 30,000 रुपये आहे, आपल्या आठवड्याभराचा घरखर्च आहे हा. या पैशात तुला घरखर्च चालवायचा आहे. दुसऱ्या सीनमध्ये कावेरी देवघरासमोर हात जोडून उभी आहे. कावेरी देवाला प्रार्थना करते, मानी माझ्यावर जी जबाबदारी सोपवली आहे ती नीट पार पाडण्याचं बळ आणि सद्बुद्धी दे मला. आणि अशा प्रकारे आपल्या आजच्या एपिसोडचा अंत होतो. तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा, म्हणजे या व्हिडिओची रीच वाढेल आणि मी तुमच्यासाठी असेच जबरदस्त व्हिडिओ रोज घेऊन येऊ शकेल. धन्यवाद.